जय गजानन माऊली. आज गुरुवार, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे म्हटलं आजपासनं गजानन महाराजांच्या पारायणाला सुरुवात करावी. तसं तर दर गुरुवारी आमचं पारायण असतंच. चला तर बघूया मी हे पारायण कसं केलं ते. तर गजानन महाराजांच्या पारायणाला असं काही खूप सामान लागत नाही, एकदम सिंपल पद्धतीने केलं तरी चालतं. साधी मांडणी करायची आहे, फक्त गजानन महाराजांचा विजय ग्रंथ लागतो आणि तो पण नसेल तर मोबाईलमध्ये सुद्धा गजानन महाराजांचा मराठीमध्ये एकवीस अध्यायाचा विजय ग्रंथ आहे, मोबाईलमध्ये बघूनसुद्धा अध्याय वाचले तरी चालतं. तर सर्वात अगोदर मी चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र टाकून त्याभोवती रांगोळी काढून घेतली. त्यानंतर गजानन महाराजांच्या मूर्तीचा जलाभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक तर मी दर गुरुवारीच करते, रोज रोज तर होत नाही, त्यामुळे दर गुरुवारी जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर गजानन महाराजांचे अंग कोरडे करून त्यांना शेला, फेटा आणि मण्यांची माळ घालायची आहे. तर ही मण्यांची माळ, शेला, फेटा हे सर्व मीच शेगाववरून आणलं आहे. नंतर खाली अक्षत म्हणजेच तांदूळ टाकून आसनावरती गजानन महाराजांची मूर्ती ठेवायची आहे. गजानन महाराजांच्या मूर्तीप्रमाणेच आमच्याकडं स्वामी समर्थ महाराजांची पण मूर्ती आहे. गुरुवार असल्यामुळे स्वामी समर्थांच्या मूर्तींनासुद्धा जलाभिषेक करून घ्यायचा आहे. स्वामी समर्थांच्या मूर्तीचा जलाभिषेक झाल्यावर छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. मूर्ती कोरडी झाल्यावर स्वामींना चंदनाचा टिक्का लावायचा आहे. चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही टिक्का लावून घेऊ शकता. त्यानंतर महाराजांच्या स्वामी महाराजांच्या मूर्तीला पण शेला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा गजानन महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी ठेवायची आहे. स्वामी महाराजांची मूर्ती आसनावर ठेवल्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याच्या खालीसुद्धा आपल्याला अक्षत ठेवून त्यानंतर त्यावर दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करून हवा लागू नये म्हणून त्याभोवती काच ठेवली आहे. त्यानंतर आपल्या घरी जे काही फळं असतील ते आपल्याला ठेवायचे आहे. फळं नसले तरी चालेल, काही हरकत नाही. दर गुरुवारी मी महाराजांना मोदक आवडत असल्यामुळे अशा प्रकारे गूळ शेंगदाण्याचे मो अकरा मोदक करते. तर तुम्हीसुद्धा असे गूळ शेंगदाण्याचा अकरा मोदक करू शकता. त्यानंतर गजानन महाराजांच्या मूर्तीचा व स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा हळद कुंकू अक्षत वाहून पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरी जो काही नैवेद्य केला असेल, आप साधं सिंपल किंवा काही केलं नसेल तर साखर तूप दाखवले तरी चालेल.
ज्यांना रोज शक्य नसेल त्यांनी महत्त्वाच्या दिवशी ॲटलिस्ट गुरुवारी तरी नैवेद्य दाखवावा. जे काही घरात असेल ते सकाळी धावपळ होत असेल तर जमत नसेल तर रात्री तरी ॲटलिस्ट नैवेद्य दाखवावा. त्यानंतर मी ग्रंथाचे पूजन करून अध्याय पहिला वाचायला सुरुवात करणार आहे. प्रथम अध्यायामध्ये गजानन महाराज कसे प्रकट झाले हे सांगितले आहे. माघ वैद्य सप्तमीला ते शेगावी प्रकट झाले. तेव्हा ते उष्ट्या पत्रावळीवरील शिते खात होते आणि ते दिगंबर असल्यामुळे रस्त्यावरील येणारे जाणारे लोक त्यांच्याकडे पाहत असायचे. सर्वप्रथम बंकटलाल अग्रवाल यांना गजानन महाराज दिसले. ते रस्त्यावरून जात असताना गजानन महाराज त्यांना उष्ट्या पत्रावळीवरील अन्नाचे शिते खात असताना दिसले. त्यांना पाहता क्षणी ही कोणी साधारण पुरुष नाही, हे दिव्य असे असाधारण मूर्ती आहे हे त्यांना कळून चुकले होते. हेच ते प प्रथम अध्यायामध्ये सांगितले आहे. महाराजांच्या अध्यायाबद्दल सांगत बसले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. या व्हिडिओमध्ये फक्त पारायणासाठी मांडणी कशी केली हे सांगितलं आहे. महाराजांचा पहिला अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आरतीची तयारी करायची आहे. आरतीच्या तयारीसाठी ताटात आपल्याला फुलवातीचा तुपाचा दिवा व कापुराचा दिवा असे दोन दिवे ताटात घ्यायचे आहेत. तुपाच्या दिव्यासोबतच कापुराचा दिवासुद्धा आपल्याला स्टार्टिंगलाच आरतीच्या आधीच लावून घ्यायचा आहे, कारण दोन्ही दिव्यांनी आपल्याला आरती करायची आहे. फक्त दिवेच ताटात नसावेत, त्यासोबतच फूल, कुंकू, हळद, अक्षत असंही ताटात असावे असं मला ब्राह्मणांनी सांगितलं होतं. त्यानंतर आपल्याला गजानन महाराज, स्वामी समर्थ यांची आरती करून घ्यायची आहे. दीप प्रज्वलित करून त्याचबरोबर कापूरसुद्धा पेटवून घ्यायचा आहे आणि आपल्याला आरती करायची आहे. आरती येत नसेल तर पुस्तकात बघून म्हटली तरी चालेल. मला आरती येत होती तरीही मी चुकू नये म्हणून ग्रंथात बघून म्हटली. आरती झाल्यानंतर आपल्याला ताट डायरेक्ट जमिनीवर ठेवायचे नाही, कारण दीप चाल दीप प्रज्वलित असेपर्यंत आपल्याला जमिनीवर आरती ठेवू नये असे म्हटले जाते. त्यामुळे मी ताटाला पाणी फिरवून ते अळणीवर ठेवले. आरती झाल्यानंतर आपल्याला मोदकाचा प्रसाद दाखवायचा आहे. प्रसाद गजानन महाराज, स्वामी समर्थांना ठेवला, सर्व देवांना प्रसाद ठेवला, पाणी फिरवलं आणि नमस्कार करून घेतला. काही जण गुरुवारी उपवास देखील करतात, पण जे उपवास करत नाही त्यांनी साधारण पारायण करेपर्यंत उपवास करावा, त्यानंतर जेवण केलं तरी चालेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन माऊली.